कळमेश्वर ग्रामीण रुग्णालयाचा कारभार रामभरोसे. कळमेश्वर ग्रामीण रुग्णालयाचा कारभार पार ढेपाळलेला असून रुग्ण आधी व कर्मचारी नंतर अशी परिस्थिती झाली आहे. वैद्यकीय अधिकारी आठवड्यातून फक्त एकदाच येत असल्याने जिल्हा प्रशासनाचा इथे वचकच राहिलेला नाही. त्यामुळे हे रुग्णालय असून अडचण नसून खोळंबा असे झालेले आहे. त्यामुळे रुग्णालयाच्या कारभाराप्रती रुग्णांमध्ये संताप व्यक्त होत आहे. कळमेश्वरात तालुका स्तरावर पहिले व सर्वात जुने असे चाळीस खाटांचे ग्रामीण रुग्णालय आहे. रुग्णालयात एका अधीक्षकासह चार डॉक्टर्स, परिचारिका, लिपिक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, औषध निर्माता, शिपाई व इतर असा मोठा स्टाफ आहे. रुग्णालयाचे कामकाज सकाळी नऊ ते बारा व सायंकाळी चार ते पाच या वेळेत आहे. या रुग्णालयाची दररोज तीनशे पन्नासच्या वर ओडीपी ओपीडी असताना इथले कामकाज साडेनऊ वाजता नंतर सुरू होते. त्याआधीच रुग्ण व नातेवाईक दवाखान्यात हजर झालेले असतात. अनेक कर्मचारी साडेदहा नंतर रुग्णालयात दाखल होतात. कर्मचारी अवेळी येतात, त्यांचा रुग्णांना व नातेवाईकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. प्रशासनाला कर्मचारी कधी येतात आणि कधी जातात याचा कुणालाच थांगपत्ता नसतो. ग्रामीण गरजू रुग्णांच्या उपचारासाठी हे रुग्णालय संजीवनी असायचे, मात्र जिल्हा आरोग्य प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे ग्रामीण रुग्णालय असून अडचण असून खोळंबा अशी झालेली आहे. अधीक्षक मीटिंगमुळे सातत्याने गैरहजर राहत असल्याने प्रशासनाचा वचकच उरलेला नाही. ग्रामीण रुग्णालयात प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांना कर्मचाऱ्यांकडून असभ्य वर्तन केल्या जाते. रुग्णालयात औषधीचा प्रचंड तुटवडा आहे. त्याचबरोबर अस्वच्छता, बगीचातील साचलेली घाण, विस्कटलेली प्रशासन व्यवस्था, ग्रामीण रुग्णालयातील सेवाच सलाईनवर असल्याची भावना रुग्णांमध्ये निर्माण होत आहे. ठिकठिकाणी कचऱ्यांचे ढिगारे, शौचालयातील अस्वच्छता, दुर्गंधीने रुग्णांचा जीव कासावीस होतो. याशिवाय डॉक्टरा डॉक्टरांची देखील रुग्णालयात गरज आहे. तात्पुरते सेवा देणारे डॉक्टर खाजगी सेवा देण्यास जास्त महत्त्व देत असल्याने ग्रामीण रुग्णालयात रुग्णांचे हाल होत आहेत. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन या रुग्णालयातील मोडकळीस आलेला कारभार सुधारावा अशी मागणी रुग्ण व नातेवाईकांमधून होत आहे. रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक दररोज येत नसल्याने रुग्णालयातील कर्मचारी, सफाई कामगार व इतर रुग्णसेवक यांच्यावर नियंत्रण राहिले नाही. कोणताही कर्मचारी केव्हाही निघून जातो. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागतो. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.